तर बाप्पांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे. मात्र हे छोटे बाप्पा आहेत ज्यांची पूजा करण्यात आलेली आहे. प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर या बाप्पांची नित्यनेमाने पूजा होते आणि जे महत्वाचे आणि मोठी मूर्ती आहे या बाप्पांची ती आपण या ठिकाणी पाहू शकतोय. बालगोपाल गणेशोत्सव मंडळाचे यंदाचं पन्नासावं वर्ष आहे आणि पन्नासाव्या वर्षाच्या निमित्ताने बाप्पांची अशी ही भव्य दिव्य मोठी मूर्ती देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अत्यंत साधे सोज्वळ असं हे साजिरं गोजिरं रूप बाप्पांचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र गणेशोत्सव मंडळाचं नाव जसं बालगोपाल आहे तशी बाप्पांच्या भक्तांची संख्या किंवा त्यांची गर्दी देखील ह्या सगळ्या बालगोपाळांची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतेय. या मंडळामध्ये रोज बाप्पांचं स्तवन केलं जातं या सगळ्या छोट्या लहानांकडून, त्यांच्याचकडून आपण देखील ऐकूयात.
प्रारंभी विनंती करू गणपती, विद्या द्या सागर अज्ञानत्व हरोनी गुत्तिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंताक्लेश हरिद्य दुःख अवघे शांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बघुतो शरी जय जय रघुवीर समर्थ.
हे सगळे छोटे दोस्त पण या ठिकाणी आहेत, तर तुमच्याही आवाजात एकदा होऊन जाऊ देत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर दादरचा हा महागणपती आहे ज्याच्या दर्शनासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. जसं इथे मुंबईमध्ये किंवा मोठ्या शहरांमध्ये गणेशोत्सव मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो तसाच गणेशोत्सव गावागावांमध्ये देखील होतो आणि यावर्षी बाप्पा माझामध्ये आपण पाहतोय गाव तिथे बाप्पा. जाता जाता पुन्हा एकदा घेऊयात बाप्पांचं दर्शन आणि पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर गाव तिथे बाप्पा.
अभिनव.